या क्षणाची मोठी बातमी कल्याणहून येते. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार हत्या प्रकरण, नगरसेवक महेश गायकवाड यांचे गंभीर आरोप. विशाल गवळी हा भाजपाचा कार्यकर्ता, त्याचा कुटुंबाचा भाजपाचा प्रचार करताना व्हिडिओ त्यांनी व्हायरल केलेला आहे. त्याचे कुटुंब भाजपमध्ये सक्रिय आहेत असे त्यांनी म्हटलं आहे. भाजपाचे अधिकारी गप्प का? विशालला फाशी होणार किंवा एन्काउंटर होणार याची शाश्वती नाही. भाजप पाठीशी घालत असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला आहे. विशाल गवळीला फाशी किंवा एन्काउंटर झालं नाही तर उग्र आंदोलन करणार. माझ्यावर पोलीस स्टेशनमध्ये जो गोळीबार झाला, अद्यापही आरोपी फरार आहेत, असा आरोप महेश गायकवाड यांनी केला आहे. Report Dombivli Fast, Kalyan.
हा जो आरोपी आहे त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल असताना त्याला भाजपचे माजी आमदार सोडवायचे, त्याला कोणत्याही प्रकारचं भय राहिलं नव्हतं, सर्रास त्याला मदत मिळायची. जर त्यावेळेस त्याला सोडवलं नसतं तर आता या मुलीवरती परिस्थिती आली नसती. आज त्याला फाशी किंवा एन्काऊंटर हे होणं हे संशयास्पद आहे. जोपर्यंत त्याला फाशी किंवा एन्काऊंटर होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. कल्याण पूर्वेची जनता शांत बसणार नाही. येणाऱ्या काळामध्ये अतिशय उग्र आंदोलन होतील. मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे, मी वेळोवेळी गेल्या 3 ते 4 वर्षापासून पाठपुरावा करतो आहे की या ठिकाणी पोलीस बळ कमी आहे, पोलिसांची संख्याबळ कमी आहे, बीट मार्शल कमी फिरतायत. कल्याण पश्चिमेला 3 पोलीस स्टेशन आहे, महात्मा फुले, खडकपाडा, बाजारपेठ या ठिकाणी तेवढेच मोठ्या प्रमाणात लोकसंख्या असताना देखील एकच इन्चार्ज आहे. या ठिकाणी पोलीस बळ वाढवायला पाहिजे होती. आत्तासुद्धा वेळ गेली नाही, इथे पोलीस बळ वाढवलं पाहिजे. माझ्यावरती भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला, ते अजूनही आरोपी फरार आहेत. याला कोण देतो आहे, यांना आसरा कोण देतो आहे? भाजप. भाजपाने या ठिकाणी गुंडशाही वाढवण्याचं काम केलं आहे, माझा असा आरोप आहे. त्याला मी पुरावे देतो आहे, ते पुरावे आपण जनतेसमोर दाखवा. जो आरोपी या गुन्ह्यामध्ये आहे तो भाजपचे त्यांचं पूर्ण कुटुंब काम करत होतं. या इलेक्शनपासून पहिल्यापासून ते भाजपाच्यामध्ये सक्रिय आहेत. तर अशा व्यक्तीला भाजपने जर मुख्यमंत्र्यांनी जर आज पाऊल उचललं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही उग्र आंदोलनं करू. जोपर्यंत त्याला फाशी किंवा एन्काउंटर होत नाही तोपर्यंत कल्याणपुरीची जनता शांत बसणार नाही.